श्रीराम समर्थ जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती जय जय रघुवीर समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन दहा एप्रिल सर्वस्वी रहावे रामास अर्पण आता ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण माझे नाते गोते एक राम हा भाव ठेवणी जावे रामास शरण अनन्य भावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जाणं तुला आलो मी अनन्य शरण सुखदुःखाचा दाता सत्य नाही दुजा आता जाणिवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुखदुःख भोगावे मी माझे माझेपणाची जोपर्यंत धडपड जाणं तोपर्यंत नाही समाधान सर्वस्वी राहावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामाला अर्पण व्हावे कोण रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रयत्नबिन राहो नये फळाची आशा ठेवू नये भगवंताला विसरू नये कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान ते थे व्हावा प्रयत्नाचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण वृत्ती राखावी अत्यंत शांत हेत संतांचे मुख्य लक्षण जाणं जे जे घळेल काही ते ते राम इच्छेने पाही असा करावा संसार परी असावे खबरदार त्राताराम जाणूनी चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती थोर भाग्य उदया आले राम राय घरी आले आता भावे रामाचे आपण व्यवहार प्रपंच करावा जतन न दुजाचा दोष पहावा त्याचा आपणापाशीच ठेवा देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला शरण गेला रामचरणी त्याला नाही दुजी हानी, अखंड करावे नामस्मरण नीती धर्माचे असावे आचरण बायका मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर काळ फार कठीण आला बुद्धिभेद त्वरित झाला आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण न जाऊ द्यावा क्षण चालले तसेच तस चालावे राम ठेवील तसे असावे माझा राम जोडला हे जाणले जाणे त्याला न उरले करणे राम ठेवील ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे रामास जे करणे असेल ते तो करील सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जो करी राम रामपदाबुज चिंतन तयास नाही यमाचे बंधन संतांची सेवा केली महद्भाग्य घरी आले एका परमात्म्याशिवाय नाही कोणास शरण तोच खरा धन्य धन्य संतांचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास आजचे बोधवचन अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ